मम्मी, काय बनवते आज?
आज वय, आज बोंबील वांग बनवणार आहे. बघ, बोंबील साफ करून घेतले, गावठी वांगे आणलेले आहेत. बोंबील वांग बनवते, मसाला भाजून घेते. मसाल्यातलं बनवायचंय ना. गावाकडून धने आणलेले आहेत ना बाईनी, धने टाकून घेते थोडेसे. गरम मसाल्याची तर पावडर केलेली आहे, गरम मसाला नाही भाजायचा. आणि खोबरं, लसूण, कांदा भाजून वाटून काढते.
काजू टाकले आता मम्मीनी.
लसूण टाकलाय.
काजू आणि लसूण मसाला काढून घेतलाय.
बोंबील भाजून घेते आता. बोंबील लाल जरीत भाजायचे खरपूस.
चला, आता हे बोंबील मसाले फ्राय करून झालेत. मग मी आता भाजीची तयारी करते.
मसाला वाटून आणते ग. कोथिंबीर कापते, वाटणासाठी थोडीशी घेते. मसाले वाटून आणून मग वांगे कापते. मसाला वाटून आणलाय आता. पातेलं तुला, पातेलं पण गरम झालंय, तेल टाकून घेते आणि वांगे कापून घेते आता. मोठाले वांगे येतं म्हणून थोडी बनवणार आहे, नाहीतर मग अख्खा टाकले असते. घरी वांग करतो तसे. वांगे लय मोठ्या मोठ्याले आणले त्यांनी.
बघा किती मोठं वांग आहे.
पण एक बी नाही आतमध्ये त्याच्यात. नाही का दिसते एवढाले, पण एक बी नाही. थोडस मीठ टाकून घेते वांग्यावर, मग काळे नाही पडत. तेल गरम झालंय, लसणाची फोडणी देते. कांदा लसूण मसाला बी टाकते घेते. फोडणीला कोथिंबीर टाकते त्याला थोडी. लाल झालाय, कोथिंबीर टाकून घेते. वाटलेला मसाला टाकून घेते आता.
एक चमच मिरची पावडर टाकी दे आणि आता एक चमच हळद टाकी दे आणि थोडासा गरम मसाला टाकी दे, 1.5 चमच. एक चमच धनिया पावडर टाकी दे आणि कांदा लसूण मसाला.
मसाला मस्त झाला आपला.
मसाला परतलाय चांगला, वांगे टाकून घेते आता. पवार साहेबांना खारं वांग, मसाले वांग, अजून वांग बोंबील लय आवडतं त्यांना. थोडंसं असं वाफेवर ठेवते आणि मग पाणी ओतते. चवीनुसार मीठ टाकून घेते. एक चमच मीठ टाकते.
हे बघा, असं मस्त परतून घ्यायचंय वांग.
थोडंसं झाकून ठेवते 2 मिनटं. भात झाला ना, खाऊन जा ना मग. बरं ये मग जा. भात बनलेला, भाकर बनलेली, खायची असली तर मग थोडीशी जावा खाऊन. रात्रीची हाय भाजी. मसाला वांग परतले, आता पाणी ओतून घेते. मिक्सरचं भांडं धुवून टाकते त्यात. दादासाहेबाला जेवण गेला असता टेन्शन नाही. गेला आता. किती करू रस्सा बा झाला का?
बस तुझ्या हिशोबाने आता.
माझून टाकते. घट पातळ तुम्हाला जसा रस्सा बनवायचा तसा तुम्ही पाणी टाका. कोणाला जास्त पातळ आवडतं, कोणाला जास्त घट रस्सा आवडतो. आता हे शिजून जरा अशी मस्त होईल मग. बस झाला आता एवढं. आणि बोंबील आहेत का उकळी फुटल्यावर टाकणारी भाजीला. भाजीला ना उकळी फुटली आता. बघा. बोंबील टाकून देते. मीठ बघते का भाजीला.
मस्त झाली. दीदी म्हणत असते, मम्मी तुझ्या तोंडाचं एक्सप्रेशन असं दाखवते, चांगली नाही झाली म्हणून. चला, भाजी तर छान झाली. पवार साहेब आता मॉर्निंग म्हणून आलेत का नाही काय माहिती. किती हे करती म्हणती, जरा धीम्या आचेवर शिजल्या मग मस्त होती.
गॅस बारीक करून आता ठेवून दिलाय आता.
हा, पप्पा आलेच नाहीत वाटतं अजून, का तिकडेच वरती.
काय माहिती ना. हे बघा पप्पा आले आता जॉगिंगवरून, दादा चाललाय कामाला गाडी घेऊन.
घ्या आंघोळ करून पटकन.
मी आज इकडे गेलो, असा पुरं गाव फिरून आलो.
इकडं जायचं गार्डन मध्ये का गावात जायचं इकडं?
आम्ही आता लय दिवस झाले गेलो नाही. असा इथून गेलो, गावातून आलो, मग लवकर आलो.
जा मग घ्या आंघोळ करून.
आता ते
दीदीला सोडायला मग उशीर होतोय.
हा, जातो मग.
इथं बसायचंय.
पलीकडे.
गरमच नाही व्हायला लागले, लय गरम व्हायला लागले.
हे बघा ही भाजी रेडी झाली आहे मस्त.
मस्त झाली. आता पप्पाला देते पहिली. सांगावं खाऊन भाजी कशी झाली ते.
वांगा बटाटा जोरात, हे वांग बोंबील.
वांग बटाटा, बटाटा टाकलंच नाही मी. बस का? घेतो. तुला बारीक गॅस कर म्हणलं होतं ना मग.
नाही बारीकच.
घेतो ते आता.
त्या गरम गरम भाकरी खायला बोंबील बटाटा केला जबरदस्त.
अंगूर तुम्हाला कशी द्यायचं टाकू का? मला द्यायचं तुला खायचं. ये जेवायला, गरमा गरम. मस्त झाली भाजी. हे वांगे वेगळेच आहेत पवार, ते दुसरे वांगे वेगळेच लागत आहेत ना. हे वांगे खरपूस लागत आहेत चांगले.
तुझं पाहिलं म्हणून घेतलं.
आपण एकदा इथं लावले होते ना, त्याला लईच वांगे येत होते बाय.
आता लाव ना.
आता काय लावू?
दीदीने जेवण केलं पहिलंच, तिला भूक लागली होती. आता बाजरीत दळीते होय, ज्वारीचं पीठ खराब झालं.
बाजरी नको दळू, गहू दळू.
पापड्या करायच्या का आपल्याला बाजरीच्या अजून?
हं?
पापड्या करायच्या बाजरीच्या अजून?
कर ना बाजरी दळू. वडा करा 2 किलोचा, आपल्या करून ठेवा पावसाळ्यात खायला.
मग वड्याला मुगाची डाळ आणा आणि मटकीची आणा, चण्याची गौरीशी टाकायची, मस्त बने ते वडा.